नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम परफेक्ट फिनिशिंगसहित ब्लाऊज कसं शिवायचं हे पाहायचं आहे. मागील एका व्हिडिओमध्ये मापाच्या ब्लाऊजवरून आपण मापे कशी घ्यायची हे पाहिलं होतं. तर ती जी मापे घेतलेली होती त्या मापावरून मी हा जो ब्लाऊज आहे तो कट केलेला आहे आणि या पद्धतीने मेन फॅब्रिकशी अस्तर सर्व जोडून घेतलेला आहे. आणि या इथे पहा, हा बॅक पार्ट मी पूर्णपणे कंप्लीट केलेला आहे. बॅक पार्ट मी स्टिच करताना दाखवत नाही, कारण फक्त टक्स देऊन आपल्याला या इथे कंबरपट्टी लावायची असते. तर मी बॅक पार्ट नेहमी तयार करून ठेवते. आता या इथे ही क्रॉसपट्टी पहा, मी अशा पद्धतीने तयार करून ठेवलेली आहे. जेव्हा आपण ब्लाऊज स्टिच करायला बसतो त्यावेळेस असे सर्व पार्ट जे आहेत ते तयार करून घ्यायचे असतात. तर पहा, या इथे हा जो आता एक भाग आहे तो आपण तयार करणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला कटोरीला टक्स द्यायचा असतो. तर पहा, या इथे काय झालं, माझ्या हातून व्हिडिओ झालाच नाही टक्स देताना. तर मी या इथे तुम्हाला सांगते, रुंदी मी 1.5 इंच घेतलेली आहे आणि उंची जी आहे कटोरीची टक्सची ती मी या इथे 3 इंच घेतलेली आहे. 40 साईजचा ब्लाऊज आहे म्हणून. आता या इथे आपल्याला 6 इंच कटोरी तयार हवी आहे. तर मी या इथे पहा 6.5 इंच कटोरी राहील या पद्धतीने या इथे मी टक्स दिलेला आहे. आता आपण या इथे हा पार्ट एका साईडचा जोडताना एक आपण खालून जोडत असतो आणि एक गळ्याकडून जोडत असतो. आपण जेव्हा आपल्या मापावरून म्हणजे मी जसं कट करते त्यावरून जेव्हा आपण पेपर कटिंग करतो व ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेस पहा एकही पार्ट कमी अथवा जास्त होत नाही. तर या इथे मी हा पार्ट जो आहे कटोरीला साईड पार्ट तो जोडून दाखवला. तर पहा एकदम परफेक्ट असा या इथे बसला, म्हणजे कमी पण पडलेला नाही आणि जास्तही झालेला नाही. त्यामुळे मी तुम्हाला जेव्हा पेपर कटिंग करते त्यावेळेस मी कटोरी कशी वाढवायची आणि साईड पार्ट ठेवून कशी चेक करायची हे मी पेपर कटिंग करताना दाखवत असते. तर या गोष्टीमुळे हा फायदा आपल्याला होतो. तर या इथे आता आपण क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. तर मी या इथे डबल शिलाई देऊन घेतली. दिल्यानंतर थोडंसं नखाने प्रेस करायचं जिथे जिथे आपण स्टिच केलेलं आहे तिथे. आता या इथे क्रॉसपट्टी पहा अशा पद्धतीने जोडायची. मेन फॅब्रिकवरती क्रॉसपट्टीचं मेन फॅब्रिक आलं पाहिजे आणि मधला भाग असा गुंडाळायचा आणि ही जी अस्तरची क्रॉसपट्टी आहे ती या पद्धतीने यावरती आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला या इथे क्रॉसपट्टी जोडायची असते. जर तुम्ही ओव्हरलॉक करत असाल तर तुम्ही डायरेक्ट क्रॉसपट्टी जोडली तर चालेल. मी काय काय व्हिडिओमध्ये पहा तुम्हाला क्रॉसपट्टी जोडायच्या दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. एक या पद्धतीने जोडायचा आणि एक डायरेक्ट जोडायचं, म्हणजे त्याला ओव्हरलॉक करता येतो. तर आता याला मी ओव्हरलॉक करणार नाही म्हणून मी या पद्धतीने क्रॉसपट्टी जोडून घेत आहे. क्रॉसपट्टी शिवताना नेहमी आपल्याला जे तिन्ही पार्ट आहेत ते बरोबर एकमेकावरती येतात का हे पाहत पाहतच आपल्याला क्रॉसपट्टी अगदी सावकाश जोडा, म्हणजेच आपलं ब्लाऊज एकदम फिनिशिंग सहित येणार आहे. कुठेही घाई गडबड करायची नाही. आणि आतला जो आपण गुंडाळलेला पार्ट आहे तो सुद्धा सापडला नाही पाहिजे, याची काळजी घेत घेतच आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती जोडायची आहे. आता लगेचच मी या इथे डबल शिलाई देऊन घेतली. आता या इथे जे थोडं टोक असतं क्रॉसपट्टीचं ते कट करून काढायचं आणि असं पहा आपल्याला जो आतला भाग आहे तो बाहेर काढायचा आहे. आता या इथे जे काही एक्स्ट्रा होत असेल ते कट करून काढायचं आणि ती पट्टी सरळ करून घ्यायची. इथे क्रॉसपट्टी थोडी एक्स्ट्रा होती ती सुद्धा मी कट करून काढली. या पद्धतीने मी दुसरा पार्टसुद्धा तयार केलेला आहे. हा पार्ट तयार झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पार्ट एकमेकावरती ठेवून असे चेक करायचे आहेत, वर खाली आहेत का हे पाहायचं आहे. तर या इथे मी थोडी शिलाई देऊन घेतली पहा आणि या पद्धतीने एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित हे पार्ट आपले तयार झालेले आहेत. आपल्या ब्लाऊजला तुम्ही फिनिशिंग पाहू शकता, कुठेही मी ब्लाऊजला प्रेस केलेलं नाही स्टिच करताना, तरीही सुद्धा ब्लाऊज पहा किती एकदम छान असा दिसत आहे. तर या इथे मी जो पाठीमागील गळा कट केलेला होता तो जो कपडा शिल्लक राहतो मधला तो मी घेतला. आता या इथे त्याचं सेंटर करून मी याचे दोन भाग करून घेतले, एक हुकलुक पट्टी म्हणून वापरायची आहे. तर या इथे एक हुकासाठी करणार आहे आणि एक लुकासाठी. तर या इथे मी पहा हुकपट्टी तयार करून घेत आहे. आता हुकपट्टी लावताना पहा इथं थोडंसं आपल्याला पट्टी जी आहे ती तिरकी कट करायची, म्हणजे गळ्याजवळ आतून बसताना एकदम व्यवस्थित बसते. तर हुकपट्टी जी आहे ती आपण वरून लावतो आणि लुकपट्टी जी आहे ती आतून आपण वरती फोल्ड करतो आणि जी हुकपट्टी आहे ती अशी वरतून आपण आतमध्ये फोल्ड करत असतो. आणि एक लक्षात घ्या, हुकपट्टी आपल्याला पूर्णपणे आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि लुकपट्टी ही एक्स्ट्राची पट्टी असते, ती एक्स्ट्रा म्हणून आपल्याला लावायची असते. एक दाब टीप दिली आधी आणि आता या इथे ही पट्टी जी आहे ती पहा मी या पद्धतीने जोडून घेतली. आता या इथे मी एकसारखी शिलाई देणार आहे. पहा जे बाहेरून फिनिशिंग आहे ते आपलं कमी जास्त दिसलं नाही पाहिजे, या पद्धतीने आपण या इथे शिलाई द्यायची. पहा एकदम छान असा हा पार्ट आपला तयार झाला. आता या इथे मी 14 इंच उंचीचा ब्लाऊज आहे म्हणून 7.5 इंच या इथे जी हुक लुक पट्टी आहे ती तयार ठेवणार आहे. तर आता मला एका ताईंचा असा प्रश्न आला की कमेंट आली होती की आता या पद्धतीने तुम्ही जर गळा कट केलात तर गळा मोठा होईल का? तर नाही. तर पहा काय होतं, आपण आधीच तिरके शोल्डर कट केलेले, गळा मोजून आपण गळा आधी ड्रॉ केलेला असतो, 6.5 इंच धरा आपण गळा ड्रॉ केला तर त्यात आपण शोल्डर या इथे तिरके कट करत असतो. तिरके कट केल्यानंतर तिथे पाव इंच आपलं जातं, परत आपण अर्धा इंच शोल्डर जोडतो, तिथे आपलं परत स्टिचिंगमध्ये जातं. त्यासाठी आपण या इथे घाबरून जायचं गरज नाही, गळा मोठा होत नाही. तर या इथे मी लुकपट्टीसुद्धा अशा पद्धतीने तयार केली आणि दोन्ही जे गळ्याचे पार्ट आहेत ते मी मोजून चेक करून कट करून घेतले. आता हे साईडचे जे पार्ट आहेत ते थोडे जरी एक्स्ट्रा असले तरीसुद्धा मी ते कट करून काढणार आहे. आता या इथे मी शोल्डर, बाही आणि पायपिंग या इथे मी तयार करून घेतली, म्हणजे लावून घेतलेली आहे. तर या इथे पहा, पायपिंग जी आहे ती मी एकदम बारीक अशी तयार करून घेतलेली आहे आणि बाहीसुद्धा मी जोडलेल्या आहेत. आता आपलं फिटिंग जे आहे ते करायचं आहे. तर पहा, या इथे मी बॅक पार्टचा सेंटर केला, परत त्या सेंटरवरती या इथे लुकपट्टी जी आहे ती एक्स्ट्राची सोडून द्यायची आणि आपल्याला हा पार्ट ठेवायचा असतो आणि जे काही एक्स्ट्रा येईल ते कट करून काढायचं असतं. तर या इथे आपला कोणताही भाग कमी अथवा जास्त झालाच नाही, त्यामुळे हे पार्ट बरोबर आले. जर एक्स्ट्रा झाला तर तो पुढचा भाग कट करून काढायचा आहे. याच पद्धतीने मी दुसराही भाग करणार आहे. आता या इथे ही हुकपट्टी आहे, तर हुकपट्टी एक्स्ट्राची आपल्याला ठेवायची नाही, तर त्या आपण जे मार्किंग केलेलं आहे तिथून बरोबर आपल्याला ही पट्टी जी आहे ती ठेवायची आहे आणि पार्ट कमी जास्त आहे का बघायचा. तर फ्रंट पार्ट आपला कमी जास्त झाला नाही आहे, पहा या इथे बरोबर आलेला आहे, त्यामुळे या इथे मला कट करण्याची गरज पडली नाही. त्यामुळं तुम्हाला मला दाखवताच येत नाही की या इथे कसं कट करायचं. जर एखादा कोणता माझा एखादा पार्ट एखाद्या कोणत्या ब्लाऊजमध्ये जास्त झाला तर मी तुम्हाला ते दाखवेन की कसं कट करून काढायचं असतं ते. आता या इथे हे जे एक्स्ट्रा आहे ते कट करून काढायचं. हे असं वेळोवेळी धागे आणि कपडा व्यवस्थित आपण कट करून काढला की काय होतं, ब्लाऊजला एकदम परफेक्ट फिनिशिंग येतं आणि दिसायलाही एकदम सुंदर असा ब्लाऊज दिसतो पहा. त्यामुळे आपल्याला हे करायला विसरायचं नाही. जिथे कुठे धागे दोरे असतील ते लगच्या लगेच आपल्याला कट करून काढायचे आहेत. आता इथे अर्धा इंचावरती आपल्याला एक शिलाई देऊन घ्यायची आहे किंवा तुम्ही पाव इंचावरती सुद्धा या इथे शिलाई देऊन घेऊ शकता. तर पहा या इथे मी कुठेही ओव्हरलॉक केलेलं नाही, तरी पण आतून सुद्धा पहा तुम्ही ब्लाऊजला किती छान असं फिनिशिंग आहे, कुठेही असं वेडवाकडं दिसत नाही किंवा धागे दोरे निघलेले दिसत नाहीत. तर वेळोवेळी आपण जे धागे दोरे व्यवस्थित कट केले तर ते असं ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसतं. आणि काही वेळेस कसं असतं, काही कपडा असतो तसा की आपण कितीही ते कट करून काढले धागे तर ते परत परत निघत असतात, त्याला काही आपल्याला करता येत नाही, ते निघतच राहतात. तर या इथे मी दोन्हीकडे पहा शिलाई देऊन घेतली. आता या इथे मी लास्ट फिटिंगचं मार्किंग करणार आहे.
तर ब्लाऊज असा अगदी व्यवस्थित करून घ्यायचा पहा. आता ही हुकपट्टी आहे, तर हुकपट्टी धरून आपल्याला फिटिंग टाकायचं आहे. तर इथे पहा 10 इंचावरती मी या पद्धतीने मार्किंग केलं. 5.5 इंच दंडघेर आहे, तर मी 5.5 इंचावरती मार्किंग केलं. आता इथे स्ट्रेट लाईन आली. आता दुसऱ्या बाजूलाही आपल्याला त्याच पद्धतीने करायचं आहे. आता इथे लुकपट्टी आहे, तर लुकपट्टी सोडून आता पहा मी इथे लुकपट्टीचं आतून जे मार्किंग आहे ते आपलं तिथं आलं, तर लुकपट्टी सोडून मी या इथे 10 इंचावरती मार्किंग केलं. पहा या इथे या पद्धतीने 10 इंचावरती मार्किंग आलेलं आहे. दंडघेर टाकून घेऊया 5.5 इंच. आता मात्र आपल्याला कंबर जी आहे ती पूर्णपणे गोलमध्ये मोजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही जी कंबर आहे ते आपल्याला राऊंडमध्ये मोजायची आहे. तर आता या इथे पहा 34 कंबर आहे, तर आपलं 4.5 इंच राहिलेलं आहे, तर त्याचा चौथा भाग करायचा आहे. तर किती राहतं पहा, 1 इंच आणि 1 वरती पॉईंट म्हणजे एक रेषवरती राहतं, तेवढंच आपण या इथे फिटिंगमध्ये टाकायचं आहे. आता हे मार्किंग केल्यानंतर पहा एकदम आपली स्ट्रेट अशी शिलाई आली. मुंडा घेरानुसार आपण जेव्हा कटिंग करतो त्यावेळेस स्ट्रेट शिलाई येतेच, पण काही काही वेळेस काय होतं की एखाद्याचे दंड खूपच बारीक असतात, त्यावेळेस थोडीशी तिरकी शिलाई आपल्याला काही काही ब्लाऊजमध्ये घ्यावी लागते पहा. आता या इथे मी ही फिटिंगची शिलाई देऊन दिलेली आहे. तर आता आपण दुसरी शिलाई ही देऊन घेऊया. आता या इथे काय करायचं आहे, 2 ते 3 शिलाई आपण आतमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या बाजूचंही मी फिटिंग करणार आहे आणि तुम्हाला मी लास्ट फिटिंग केल्यानंतर ब्लाऊज दाखवते. पहा अशा मी 3 ते 4 आतमध्ये शिलाई दिलेल्या आहेत. आता मी ब्लाऊजचं लास्ट लुक दाखवते तुम्हाला. तर या पद्धतीने एकदम परफेक्ट असं आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. तुम्हीही या पद्धतीने स्टिच करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.